आर्थिक वादातून महिलेचा निर्घृण खून, अतिग्रेत खळबळ. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे गावातील सागरिका लॉजमध्ये एका महिलेचा लोखंडी हातोड्याने वार करून खून केल्याची खळबळजनक घटना बुधवारी बारा जून रोजी सायंकाळी घडली. या प्रकरणी आरोपी आदमगौस पठाण, वय बेचाळीस, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी खेमबहादूर शेरबहादूर बम, वय पंचावन्न, राहणार कवठे एकंद, सध्या राहणार सागरिका लॉज अतिग्रे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी आदमगौस पठाण याने लॉजमधील खोली क्रमांक एकशे तीन मध्ये राहणाऱ्या सुमन सुरेश सरगर, वय अडतीस, राहणार उचगाव, तालुका करवीर हिच्या डोक्यात लोखंडी हातोड्याने वार करत तिचा निर्घृण खून केला. ही घटना बुधवार दिनांक बारा जून रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली. आरोपी व मृत महिला यांच्यात गेल्या काही काळापासून ओळख होती. प्रारंभिक माहितीनुसार दोघांमध्ये काही आर्थिक व्यवहारावरून वाद सुरू होता. आरोपीच्या कबुलीनुसार महिलेने घेतलेले पैसे परत न करता पुन्हा पैशाची मागणी केल्याने रागाच्या भरात त्याने हे कृत्य केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या घटनेने अतिग्रे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक पिलाने यांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.